हुपरी नगरपरिषद हुपरी यांच्या प्रशासकीय कारभाराबद्दल नागरिकांची तीव्र नाराजी. हुपरी नगर परिषदेमध्ये सध्या प्रशासकीय कामकाज चालू असताना हुपरी नगर परिषद आणखी एका प्रकरणातून बदनाम होत असल्याचे चित्र समोर येत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी नगरपरिषदेने माजी नगरसेवकावर गुन्हा दाखल केला होता. त्याआधी नगर परिषदेमध्ये कमिशनवरून झालेला वाद, आत्ताच सुरू असलेल्या घनकचरा प्रकल्प टेंडर प्रक्रिया व स्क्रॅप चोरी प्रकरण, तसेच खंडणी प्रकरण अशा अनेक प्रकरणामुळे हुपरी नगर परिषद हुपरीच्या प्रशासकीय कारभारामुळे शहरातील नागरिकांच्याकडून तीव्र नाराजगी व्यक्त होत आहे. याच अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने मुख्याधिकारी अजय नरळे यांना निवेदन देऊन या सर्व प्रकरणाबाबत सखोल चौकशी होऊन योग्य ती माहिती शहरातील नागरिकांच्या समोर प्रसिद्ध करावी असे निवेदन देण्यात आले. त्या अनुषंगाने माहिती देऊन योग्य कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहराध्यक्ष विनायक विभूती, संभाजी हांडे, रघुनाथ नलवडे, संजय लोहार, महिला आघाडी मीनाताई जाधव, नितीन काटकर यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन गुडुभाई, हुपरी.